क्रिकेटमध्ये वर्ल्ड कप होतो तसा pusegaon वर्ल्ड कप होतो. शर्दी.
इकडे सामर्थ्य बॉटल भरतोय. तर पूर्ण बालडी आता रिकामी झालेली आहे.
आणि फॉर्च्युनरच्या मैदानात तुम्हाला Bavrya पण दिसणार आहे.
दिसणार आहे. आणि आपल्या पुसेगावच्या. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे आपल्या यूट्यूब चॅनलला 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाले. तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार. आणि मित्रांनो, पुन्हा एकदा आपण आलेलो आहे sonarpadयाला सोन्याला भेटण्यासाठी. सोन्याची तब्येत जाणून घेणार आहोत, पुसेगावच्या मैदानाचं नियोजन जाणून घेणार आहोत, Jontya कुठे आहे, जॉन्ट्याचं नियोजन काय असणार आहे हे सगळं जाणून घेणार आहोत, सोन्याच्या खुराकाबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. हे सगळं तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि आपल्या व्हिडिओवर नवीन असाल तर एक लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे सोन्याच्या गोट्यावरती sonarpadयाला आणि इथे बघू शकतो सूरज पण आलेला आहे आणि इकडे सागर आहे, शर्यत सुरू आहे. सागरचा चॅनल आहे. सागर, काय वाटतं तुला इकडे येऊन?
ॲक्च्युली मागच्या वेळीसुद्धा आपण गोट्यावरती आलो होतो आणि सोन्याची तब्येत वगैरे बघितली होती आपण येऊन आणि गोट्याचं थोडंफार आपण दाखवलं होता. आजसुद्धा आपण आलो की सोन्याला भेटावं, कारण की कसं असतं की सोन्या एक स्टार आहे आणि त्याला भेटणं म्हणजे आपल्याला कसं वाटतं, रोजचं एक टर्म वाटतं. पण आलं जॉबमुळं कसं आठवड्यातून एकदा सुट्टी भेटते, तेव्हासुद्धा आपण येऊन एक फेरी मारून जातो. आपण आता मागच्या एक दोन आठवड्यापूर्वीच आलो होतो आणि तेव्हा पण सोन्या थोडासा जरा इंजर्ड होता, पण आता थोडा ठीक वाटतो आपल्याला, बेटर वाटतो पहिल्यापेक्षा. आणि आपण अपेक्षा करूया की याच्यानंतर सुद्धा तो चांगला होईल आणि आपल्याला अजून भेटेल, आपल्याला मैदान भेटेल असं आपण अपेक्षा करूया त्याच्याकडून.
ते आणि सागरच्या चॅनलवरही जावा, बैलगाडा रिलेटेड तुम्हाला सगळ्या अड्ड्याचे अपडेट्स भेटतील. जर काही माहिती पाहिजे असेल तर सागरच्या चॅनलवर भेटेल. शर्यत सुरू आहे, तुम्हाला डिस्प्लेवर सागरचा चॅनल दिसेलच, तर नक्की जाऊन सबस्क्राईब करा. Thank you. तर मित्रांनो, आपण इथे बघतोय बावऱ्याला आणि मोठ्या सोन्याला इकडे दूध ठेवलेलं आहे आणि आता इथे दूध पाजतील. समोर बघतो आपण आपला चतुर्थ हिंद केसरी मोठा सोन्या, Bavrya आणि माणिक असे तिन्ही आहेत. तर आता सकाळचे वाजलेले आहेत 11 आणि आता दूध वगैरे पाजतील आपल्या बैलाला, म्हणजे मोठा सोन्या आणि बावऱ्याला दूध लावलेलं आहे. आपण इकडे आता बघतोय पीठ कापतोय सोन्या, Bavrya आणि माणक्यासाठी. तर त्यांच्या सकाळचं खुराक चालू आहे. आणि इकडे आपण सोन्याचा हा गोटा बघतोय, असा मोठा गोटा आहे. वरती पंखे वगैरे लावलेले आहेत आणि वरती पत्रे वगैरे अशी शेड केलेली आहे आणि खूप मोठा गोटा आहे. तर आपली जयेशदादांची दावण इकडे असते, म्हणजे मोठा सोन्या, Bavrya, Jontya, माणिक.
तर मित्रांनो, आपण बघतोय दादा पण आलेले आहेत आणि जयेश दादांचा मुलगा आहे सामर्थ्य. तर तो आता कासरा टाकतोय सोन्याला.
बोल.
तर आपण बघतोय सोन्याला आता कासरा टाकलाय आणि सामर्थ्य पण आहे. तर आपण बघतोय मित्रांनो, तिकडे दूध पाजतंय सोन्याला. अशा प्रकारे आपण इथे बघतोय धरमदादा आहे आणि सोन्याला दूध पाजतात. आपण बघतोय इथे सामर्थ्य बालडीमध्ये दूध भरतोय, बालडीतून बॉटलमध्ये, आणि इकडे सोन्याला दूध पाजलं जातंय. आणि काळजी घेतली जाते आपल्या सोन्याची. आणि आपण बघू शकतो पायाची गाठ पण आहे आणि अजूनही आपला सोन्या पाय उचलून धरतोय.
जेमतेम आता तिसरी किंवा चौथी बॉटल असेल पाजली. अजून बघा भरण्याचं काम देखील इकडे चालू आहे. शेवटची बॉटल राहिलेली आहे.
तर आपण बघतोय ही तिसरी चौथी बॉटल आहे आणि इकडे सामर्थ्य बॉटल भरतोय. तर पूर्ण बालडी आता रिकामी झालेली आहे आणि सोन्याला दूध पाजण्याचं काम चालू आहे. तुम्ही बघू शकता सोन्याचे फॅन्स वगैरे आलेले सगळे भेटायला सोन्याला.
सोन्याचे फॅन पण आलेले आहे.
आणि सामर्थ्य इकडे आहे. तर दूध पाजतात आहेत सोन्याला.
तुम्हाला फोटो का.
तर मित्रांनो, आपल्या बरोबर आहे जयेश दादाचा मुलगा सामर्थ्य. सामर्थ्य, तुला काय वाटतं सोन्याबद्दल?
सोन्याबद्दल आता मी काय बोलू नाही शकत, सर्वांना माहिती आहे सोन्या काय चीज येते, सर्वांना माहिती आहे.
आणि आपला Jontya आता पुसेगावला गेलाय.
हा, पुसेगावला Jontya गेलाय आणि फॉर्च्युनरच्या मैदानात तुम्हाला Bavrya पण दिसणार आहे.
दिसणार आहे. आणि आपल्या पुसेगावच्या मैदानात आपल्याला Jontya दिसणार आहे.
हा.
हा, तर मित्रांनो, आपला Jontya नाही आहे, तर Jontya गेले पुसेगावला. तिकडे त्याची म्हणजे तयारी वगैरे सुरू आहे.
हो, त्याची तयारी करायसाठी आम्ही त्याला इकडे पाठवलं.
एक महिना झाला असेल ना?
हा, एक महिना झाला आम्ही पाठवलाय त्याला.
एक महिना झाला आपला Jontya पुसेगावच्या तयारीला गेलाय. आणि आपल्या सोन्याचा आता काय खुराक वगैरे, खावटी वगैरे?
खावटी त्याला मक्याची पेंड, डाल, चण्याचा आटा, मक्का, परत बीट, ऊस, वाडा, कडबा, पेंडा सर्व.
हा, हे सगळं टाकतात ना त्याला? ओके. आणि आपल्या माणिक आणि बावऱ्याबद्दल काय बोलशील?
माणिक आता पुढच्या वर्षी आम्ही अड्ड्यात उतरवणार आहे बिनजोडला.
हा
आणि बावऱ्याच्या बद्दल आता तो पळतो पण भारी, त्याचा काम म्हणजे पळतो खूप वेगात आणि लई जण आम्हाला येऊन बोलतात बलमाचा पल बावऱ्याला आहे.
हा, बावऱ्याला आहे, बरोबर.
खूप म्हणजे पागल सारखा पळतो आणि असं सीधा पळतो.
बरोबर. म्हणजे आता थोड्या दिवसात तो सोन्याच्या पण गळ्यात पळताना दिसेल.
हा, अजून काय तो छोटा आहे ना म्हणून सोन्याच्या बरोबर आता तो पळाला तर तो सोन्या मोडून ठेवेल याला.
छोटा आहे ना, बरोबर. म्हणजे आता मग त्याला आपल्या Jontya बरोबर, हा बरोबर, मग आपल्या Jontya बरोबर त्याला टाकणार आहे.
स्पीड. Jontya बरोबर आता इकडे आलं तर आम्ही रेसल देऊ.
ओके, म्हणजे Jontya इकडे येणार आहे की तिकडेच राहणार आहे घाटावर?
इथे येणार आहे.
येणार आहे ना?
येणार.
ओके, म्हणजे हे मैदान झालं की आपला Jontya इकडे मुंबईमध्ये दिसेल.
हा, लवकर नाही येणार पण येणार आहे.
ओके, तर मित्रांनो, आता आपण सामर्थ्याशी बोललो आणि त्यांनी सगळी आपल्याला माहिती सांगितली. तर व्हिडिओ कशी वाटली तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण बघू शकतो सोन्याच्या गोट्यावरती जयेश दादा, जयेश दादाचे वडील वगैरे आहेत, इकडे सामर्थ्य वगैरे आहे, नैवेद्य वगैरे पण आहे आणि इकडे सोन्याचे फॅन्स आलेले आहेत, तुम्ही बघू शकतात. तर मित्रांनो, इथे आपण दुसऱ्या गोट्यावरती आलेलो आहे आणि इकडे आपण म्हस बघतो. हा म्हशीचा गोठा आहे आणि इकडे गाय पण आहे. तर ह्यांचं जे दूध असतं ते आपल्या सोन्याला दिलं जातं. आता आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघितलं की सोन्याला दूध पाजत होते, तसंच इकडे कोंबड्या वगैरे पण पाळलेल्या आहेत. तर तुम्ही इकडे एक वरती बघू शकता, ते एक वर कोंबडी बसलेली आहे. तिचे अंडी वगैरे सोन्याला सध्या खुराक चालू आहे. सोन्याला Bavrya झाला तर त्यांना खुराक चालू आहे अंड्यांचा वगैरे. आणि इकडे जे म्हशी आहेत त्यांचं दूध वगैरे चालू केलेलं आहे आता सोन्याला. आणि आपण गोटा बघू शकतो, तिकडे छोटंसं असं म्हशीचं बाळ दिसतंय, काय बोलतात, रेडकू, रेडकू आपल्याला तिकडे दिसतंय. आणि तुम्ही बघू शकता हा गोटा.
तर हा पण गोटा सोन्याच्या इकडचा आहे, सोनारपाड्यातला.
शाळू बोलतोय शाळवा.
तर मित्रांनो, आपण बघतो इथे सोन्याला खाण्यासाठी ऊस आहे, वाडा आहे आणि ह्याला काय बोलतात, खडवा, खडबा, खडबा हे सगळं खाण्यासाठी असतं सोन्याला.
कडबा.
आणि तिकडे वाडा कापत होते मगाशी. तर सोन्याचा खुराक आहे आणि तुम्हाला खुराक सांगितलाच, दूध, अंडी वगैरे सोन्या बावऱ्याला चालूच आहे.
बाबांना खूप जुना एक्सपिरियन्स आहे. आणि नमस्कार बाबा, काय सांगताय आज आता 2 दिवसानंतर पुसेगावचं मैदान,
नमस्कार. तब्येत बरोबर नाही म्हणून त्यामुळे पुसेगावला नेणार नाही आता. आणि 2 वर्ष ते गुलाल म्हणजे जशी क्रिकेटमध्ये वर्ल्ड कप होतो तसा pusegaon वर्ल्ड कप होतो. शर्दी क्षेत्र अंकित बैल असतात आणि देवाच्या नावाने आणि शिवागिरी महाराजांच्या नावाने आणि रीतसर होतो सर.
तब्येत खराब असल्यामुळे आपल्याला तिथे बघायला नाही मिळणार. तर बाबा, मोठा सोन्या संपूर्ण महाराष्ट्राचं नाव केलंय, देशामध्ये पण केलंय, पण आता 14 देशाबाहेर पण त्याचं तेवढंच नाव झालंय. काय सांगाल या सोन्याबद्दल आणि सोन्याची आपल्याला पैदास?
मी घेतला तो दापोडेवाला घेतलेला, दापोडेवाल्यांचा होता तो. त्याही पंढरपूरच्या जत्रे आम्ही सांगू शकत नाही, पण आमच्याकडे 2016ला आला. तर आल्यापासून म्हणजे त्यांनी आमचं नाव sonarpada पहिले आणि माणसासारखा तो म्हणजे एकदम हे आहे, बघितलं असेल तुम्ही, घरचा सदस्य सारखा तो हे झालेला आहे.
अत्यंत देखण्या रूपाचा बैल आहे आणि जेवढा वेळ बघावं तेवढा वेळ कमी.
हो हो.
मी नेहमी इथे येत असतो आणि बघत असतो, म्हणजे कमीत कमी 2-3 तास बघत राहिले ना, एखाद्या म्हणजे मोठ्या व्यक्तीला बघावं नाही तेवढं या सोन्यामध्ये सोन्याचं सोनेरी रूप लिपलेलं आहे. आणि जेव्हा जेव्हा बघाल ना त्याच्याकडं मनाला सतत म्हणजे भुरळ पाडत असतं. काय सांगाल त्या सोन्याबद्दल?
सोन्याबद्दल आता आमच्या गाडीवर ते बॅनर आहेत. आता आम्ही मालवणला गेलो होतो सह फॅमिली सह, तिथे सुद्धा लोकांनी सोन्या आला सोन्या आला असं तर बरं जयेश पाटील नाही आला, त्याचे वडील आहेत आम्ही, तर आमच्याबरोबर त्यांनी फोटो काढले. भरपूर लोक आहे, म्हणजे जिथे जाईल तिथे आम्ही जिथे पण गेलो फिरायला तिथे पण आम्हाला लोक म्हणजे सोन्यामुळे ओळख, आम्हाला कोण समजा ओळख तर पण एवढा नाही, पण सोन्यामुळे भरपूरच ओळख आणि सोन्याने आम्हाला नावा रूपाला आणला, आमच्या गावाला आणला. आज भरपूरच म्हणजे हे झालं. सोन्याचं सांगू तेवढं कमीच आहे.
तर बाबा तुम्हाला म्हणजे या सोन्यामुळं पैसा तर कोणीच हे नाही करणार, पण एवढी जास्त ओळख करून दिली. आज तुम्हाला ओळखतात, सोन्यामुळे ओळखतात, एवढी मोठी मोठी माणसं तुम्हाला येतात. आणि एखाद्या स्पर्धेमध्ये पण क्रिकेटच्या मॅचमध्ये जायला ना सोन्या जर असला ना तिथे तर मोठी मोठी लोक बघायला येतात. काय सांगाल त्याच्याबद्दल?
आता ते त्याची क्रेजच आहे, त्यांनी नावच तसं केलेलं आहे.
आणि त्याची क्रेज म्हणजे त्याचे वागणं आणि त्याचं पडलं तो आज पळायला तयार आहे. म्हणजे त्या दिवशी आम्ही जो बोनिवलीला फेरा दिला तर सगळी लोक शेट हाकला, पण आम्ही त्या तब्येत बघून आपण कसं त्याच्यावर अन्याय होईल तो सारखा.
बरोबर.
तर आता आमची इथं घाटावर दोन आमच्या नावाने पळतात बैला, पळतात की नाही, पण कोणा सोन्यामुळेच येते सगळा.
हो हो.
आणि सोन्याच्या आशीर्वादाने आम्हाला चांगली चांगली बैल. आता जो Bavrya घेतला आपण, त्याची एकच इच्छा होती की आम्हाला सोन्याच्या दावणीला बैल द्यायचा आणि सोन्या जय शेठच्या घरी 50-50 ब्रँड आपला असं झाले फेमस, किंवा त्यांच्या दावणीला आपला बैल गेला पाहिजे
नक्कीच पाठीवर फक्त 50-50 नाव असलं ना तो बैल 100% फेमस होता.
बस.
बाबा, तर तुम्हाला खूप वर्षापासूनचा अनुभव आहे बैलगाडा क्षेत्रातला.
हो,
किती वर्षापासून आपण हा नाद जोपासताय?
35 वर्ष झाली आम्हाला, नाद करून 30 वर्ष झाली समजा.
म्हणजे 30 ते 35 वर्षाचा.
हो,
मग अगोदर तुम्ही शर्यती खेळायच्या, आताच्या शर्यतीमध्ये आणि अगोदर शर्यतीमध्ये खूप जास्त फरक आहे. तर अगोदर जेव्हा तुम्ही शर्यती खेळायच्या म्हणजे कोण कोण असायचे तेव्हा, म्हणजे मोठी मोठी नावं?
मोठी आता पंढरी शेठ फडके, मनोहर शेठ, परत ओल्याचे आपले ते होते नीलकंठ शेठ होते, बडल्याचे विष्णू शेठ आहेत, पुन्हा रामभाऊ जोशी मानेऱ्याचे. आज पण त्यांच्या नातवाई जोपासले. काल त्यांच्या नाव ऐकून आम्हाला बरं झाला की त्यांचा बैल तिथे गटाला बसलेला.
ओके.
आणि मोठे मोठे लोक आहेत, भरपूर सांगासारखे आहे आपले.
मग तेव्हा ज्या शर्यती व्हायच्या तेव्हा म्हणजे असं असायचं की हार झाल्याच्या नंतर पण हात मिळवणे किंवा गले मिळलं असं म्हणजे काय विषय होता तो?
हो, आम्ही आता कलिंगड म्हणजे कलिंगड खाणार, तुम्ही टाकलं दुसऱ्या ते खावतील, आम्ही टाकलं त्याही आम्हाला कलिंगड घेऊन यायचं. आम्ही हारलो तरी हारजीत व्हायचीच आमची. पूर्वी आता काय, पूर्वी ते कृष्णा पूर्वीची नाही पनवेलवाल्यांची व्हायची, तर ते थंडाच्या अख्ख्या गाड्याच मागवायची ज्या जिकेल तो, एवढी म्हणजे प्रेमलपणा होती. आता कसं वादिवाद आणि यंग स्टार सगळी झाल्यात, बैलांच्या काठ्या मारणे हे ते ते बरोबर नाही आपण म्हणजे ते आता
मग आता तुम्हाला काय फरक दिसतो या शर्यतीमध्ये?
फरक म्हणजे आता पब्लिक जास्त असल्यामुळे फरक होणारच ना तो फरक. आता चांगलं, आता ओवल्याला बघा, एकही माणूस आतमध्ये येऊन नाही, त्यांचा गावाला असो ना कोणी असो, कोणाला आतमध्ये येऊन देत नाही ते पाठीमध्ये. तर दुसऱ्या ठिकाणी ते गावाला तरी काय करतील, तर भांडावर येतात लोक.
तर आता आपल्या बैलप्रेमी सेवाभावी संस्था किंवा अखिल भारतीय बैलगाडी संघटना आहे ना, त्यांनी असे चांगले चांगले नियम लागू केले, जसे बॅरिकेशन लावणे, ते चांगलं आहे ना?
हो हो, चांगलं म्हणजे खूप चांगलं आहे. आणि ते ड्रायव्हर लोकांना इन्शुरन्स काढलं तर बरं होईल, काढणार आहे पण काढला तर बरं होईल.
नक्कीच ते देखील काम चालू झाले. म्हणजे त्यांनी स्वतःहून सांगितले की जे जे ड्रायव्हर असतील ना, तुम्ही फक्त आमच्याकडे डेटा द्या, आम्ही काढतो. म्हणजे आपली ही जी संघटना आहे ना ती आपले खूप चांगली झालेली आहे.
बरोबर. हो, चांगली संघटना म्हणजे भरपूर सुधारणा होतो संघटनेचा, म्हणजे त्याच्यात आहेच वर्चस्व. आणि बैलांना मारझोड केली लगेच दंड आकारणे ते चांगलंच आहे, त्यांनी केलेलं आहे.
म्हणजे अगोदर ज्या शर्ती व्हायच्या तेव्हा म्हणजे एवढं काय नव्हतं, पण आता चांगलं, म्हणजे अजून सोनेरी दिवस येतात आपल्या शर्यती क्षेत्रामध्ये.
हो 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 हो, चांगलं. हो ना.
अजून काय सांगाल जुन्या शर्यतींबद्दल? तुम्हाला खूप जास्त एक्सपिरियन्स आहे याबद्दल.
आता जुने शर्यतीबद्दल काय सांगायचं, तेव्हा समजा चापकाने मारायचे, काठीने मारायचे.
परांडी.
आता रिंगी आल्यापासून चांगल्यापैकी आता हाताने सुद्धा बैल पळतात.
नातवंड झाली, त्यांना पण हा नाद लागलेला दिसतोय. आपण बघतोय सामर्थ्य झाला, नैवेद्य झाला, सगळी जण म्हणजे बैलांच्या सोबत असतात. काय सांगाल त्यांच्याबद्दल?
आहे, पण त्यांना पण आम्ही अभ्यास सांभाळून ते करावा लागतो सगळा अभ्यास आहे ना, अभ्यास करून शाळा करून करतो सगळा.
चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.